नमस्कार, ज्योती Malekar या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली. तुम्ही बघू शकता मी काय काय साहित्य घेतलेले आहे. जर आपल्याला भाजी बनवण्याचा कंटाळा आला आणि मुलं भाजी खाण्यासाठी कंटाळा करत असेल तर ही भा चपातीसोबत खाण्यासाठी एक बेस्ट खीर म्हणून किंवा एक मिल्कशेक म्हणून पण तुम्ही ट्राय करू शकता. तुम्ही बघू शकता केळीचं शिकरण करण्यासाठी एकदम कमी साहित्यात आणि झटकीपट अशी च मस्त यम्मी अशी केळीचं शिकरण तयार होण्यासाठी साहित्य घेतलेले. बघा तुम्ही केळी घेतलेली, बदाम घेतलेले आहेत कुटलेले, पिस्ता घेतलेले, इलायची घेतलेली, साखर घेतलेली, एक ग्लास दूध आणि हे पावभाजी मॅश करायचं एक हे घेतलेलं आहे, एक चम्मच आणि एक चाकू. आता आपण रेसिपी आता आपण एक कटोरं घेऊन त्यामध्ये केळी अशी कट करून घ्यायची चाकूच्या साहाय्याने.
बघू शकता बघू.
तुम्ही बघू शकता आता आपण सर्व केळी चाकूच्या साहाय्याने कट करून घेतली. आता ह्यामध्ये अशी सर्व मॅश करून घ्यायची, व्यवस्थित मऊसर अशी झाली पाहिजे. अशी सर्व मॅच करून घेतली. तुम्ही बघू शकता ही सर्व अशी मॅच झालेली आहे. तुम्ही बघू शकता हे बघा किती व्यवस्थित मॅच झालेली आहे. आता यामध्ये एक ग्लास आपल्या आवडीप्रमाणे दूध घालून घ्यायचं आणि मिक्स करायची. सध्या तरी आपण अर्धा ग्लासच दूध ॲड केलं आहे यामध्ये आणि ही सर्व अशी एकत्र एकजीव झाली पाहिजे म्हणून अशी मिक्स करून घेतली. आता आपण याच्यामध्ये साखर अशी सर्व मिक्स झालेली, किती दाटसर अशी खिरीप्रमाणे मिल्कशेक म्हणू शकता किंवा खीरही म्हणू शकता.
बघू शकता आता साखर.
त्यामध्ये आता आपण इलायची पावडर ॲड करून घ्यायची. असे सर्व मिक्स करून झालं की त्यामध्ये थोडीशी पिस्ता आणि थोडेसे बदाम तेही व्यवस्थित ॲड करून घ्यायचे. हे असं सर्व मस्त अशी खीर तयार झालेली आपली बनाण्याची. झटकीपट असं केळीचं शिकरण तयार आहे. तुम्ही बघू शकता याचं छान प्रकारे तयार झालेलं आहे. त्यामध्ये आपण थोडीशी वरतून पिस्ता आणि बदाम ॲड करूया. झटकीपट असं केळीचं शिकरण तयार.
तुम्ही बघू शकता.
शकता किती मस्त दिसते असं चमचमीत असं पटकी झटकीपट असं होणारं केळीचं शिकरण तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईबर करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.